आणि यानंतर एक मोठी बातमी, भोंदू बाबाच्या नादी लागलेल्या दाम्पत्याची फसवणूक करण्यात आली आहे. पुण्यातल्या उच्चशिक्षित दाम्पत्याला 14 कोटींचा गंडा या भोंदू बाबानं घातलेला आहे. मुलींच्या उपचारांसाठी इंग्लंडमधील घर, फार्म हाऊस सुद्धा विकत घेतलं. मुलींना गूढ शक्तीनं बरं करण्याचं सुद्धा त्यांना आश्वासन दिलेलं होतं. वेदिका पंढरपूरकर नावाच्या महिलेनं या उच्च शिकलेल्या या दाम्पत्याची फसवणूक केलेली आहे. आपल्या अंगामध्ये शंकर महाराज संचारतात आणि त्यांच्या आशीर्वादानं आपण डोळस दाम्पत्याच्या दोन मुलींना असलेले जन्मजात आजारपण बरे करू शकतो असं त्याने सांगितलं आणि 14 कोटींचा गंडा घातला. आपल्या अंगात शंकर महाराज संचारतात, ते दीपक डोळस यांच्या दोन मुलींना असलेले दुर्धर आजार बरे करतील असं सांगून वेदिका पंढरपूरकर यांनी ही फसवणूक केली.